नमस्कार, स्वागत आहे तुमचं श्री शिव क्रिएशन मध्ये. आज मी तुम्हाला जे डिझायनर ब्लाउजची व्हरायटी दाखवणार आहे. डिझायनर ब्लाउज मध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे पंधरा रुपयापासून जे व्हरायटी स्टार्ट होऊन जाते आणि आज मी तुम्हाला जे जसं की फॅन्सी व्हरायटी मध्ये जे रेग्युलर व्हरायटी चालते ती व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता की पंधरा रुपयापासून आपल्याकडे डिझायनर ब्लाउज मध्ये व्हरायटी स्टार्ट होऊन जाते आणि पंधरा वाल्यामध्ये याच्यामध्ये कसं आहे चार ते पाच वेगवेगळे याच्यात डिझाईन येतात. जसं हे तुम्हाला कलर दाखवला आणि याच्यात कट पण काय जसं की एक मीटर ऐंशी सेंटीमीटर दोघं प्रकारचे कट येतात. त्याच्यानंतर हे बघा, जसं ही एक व्हरायटी आहे, हे गोल्डन कलर मध्ये, गोल्डन मध्ये हे वर्क वाला आहे बघा, याच्यात पण काय मिक्स कलर येतील. याप्रमाणे तुम्हाला एक पीस जे मी ओपन करून पण दाखवतो. हे बघा, जसं की हे बघा जकार्ड कपड्यामध्ये येतं, याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि याच्यात पंधरा पीसचा सेट असतो, पंधरा मध्ये याच्यात काय हे सर्व वेगवेगळे कलर येणार. त्यानंतर हे बघा, जसं की गोल्डन मध्ये, गोल्डन मध्ये मल्टी वर्क मध्ये गोल्डन कलर काय एक ब्लाउज सर्व सर्व मॅचिंग होतो. हे बघा, जसं की गोल्डन मध्ये याप्रमाणे बघू शकता. याच्यात काय राहते की मॅचिंग वेगवेगळी येते. जसं की याच्यामध्ये हा गोल्डन कलर मध्ये, त्यानंतर हे ग्रीन कलर आहे, मरून कलर आहे, या प्रकारचे याच्यामध्ये प्रिंट आहे. आणि याचं पण सेट मध्ये पण बघू शकता तुम्ही, जसं की हे लाल आणि नेव्ही ब्लू मध्ये प्रिंट आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं की हे ब्लू मध्ये, म्हणजे याच्यात काय वेगवेगळं डिझाईन येते, वेगवेगळे कलर येते. अजून पण तुम्हाला व्हरायटी नवीन नवीन जे पण व्हरायटी पाहिजे ती याप्रमाणे तुम्ही बघू शकता. जसं की हे बघा, हे बनारसी वर्क मध्ये व्हरायटी आहे. हे बघा, याप्रमाणे बघू शकता. याच्यात काय बारा पीसचा सेट आहे. हे बघा, जसं की हे जे बनारसी वर्क मध्ये व्हरायटी आहे. त्यानंतर हे बघा, याच्यामध्ये काय बारा पीसचा सेट आहे, याच्यात काय डार्क कलरची मॅचिंग येते. याप्रमाणे तुम्ही कलर पण बघू शकता की डार्क कलर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकी कस्टमरचं कसं राहतं की रेग्युलर कलर, जसं की हे बघा हा गोल्डन कलर आहे, त्यानंतर हा ब्लॅक कलर आहे. सेपरेट याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन ब्लॅक कलर पाहिजे तर त्याचा पण सेट येतो, लाल कलर पाहिजे तर त्याचा पण सेट आहे. म्हणजे काय सेपरेट कलर तुम्हाला पाहिजे तर ती पण आपल्याकडे काय मॅचिंग राहते. त्यानंतर जसं की म्हणजे याच्यात काय फॅब्रिक पण वगैरे तुम्हाला दाखवतो. जसं बनारस बनारसी कॉटन मध्ये होऊन गेलं. त्यानंतर एक हे बघा, एक ही व्हरायटी, जसं की हे काय प्युअर कॉटन मध्ये ब्लाउज आहे, हे पण तुम्ही बघू शकता याप्रमाणे. बघा, जसं की हे काय प्युअर कॉटन मध्ये ब्लाउज आहे. याच्यामध्ये काय आपल्याकडे जी प्युअर कॉटन मध्ये स्टार्टिंग प्राइस आहे अठ्ठावीस रुपये पासून जे सुरुवात होऊन जाते. याप्रमाणे तुम्ही बघू शकता. जसं की अठ्ठावीस रुपयाला ब्लाउज आहे, रिटेल मध्ये तुम्ही कमीत कमी साठ ते सत्तर रुपयाला विकू शकता. म्हणजे डिझायनर ब्लाउज मध्ये काय मार्जिन डबल मिळतं. आणि याच्यामध्ये तुम्ही सेट पण पाहू शकता की याप्रमाणे लाईट डार्क याच्यात दोघं कलर आहेत, हे जसं की कॉटन मध्ये. त्यानंतर एक हे बघा, जसं डिजिटल प्रिंट मध्ये हे ब्लाउज आहे, हे पण तुम्ही बघू शकता. डिजिटल प्रिंट मध्ये काय, जसं की डिजिटल प्रिंट म्हणजे रेग्युलर व्हरायटी होऊन गेली. त्यानंतर हे डिजिटल मध्ये जे पण काय हे सिक्वेन्स मध्ये याप्रमाणे तुम्ही बघू शकता की बघा, जसं की सिक्वेन्स मध्ये हे वर्क आहे. याच्यात डिझाईन काय, जसं वीस पीसचा सेट आहे, वीस मध्ये याच्यात वीस कलर वीस डिझाईन सर्व वेगवेगळे. याप्रमाणे जसं डिझाईन पण तुम्ही बघू शकता की हे सर्व जे याच्यात डिझाईन आहे. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी व्हरायटी जरी वर्क मध्ये व्हरायटी येणार, जसं प्रिंटेड वगैरे जे साड्या राहतात त्याच्यावर काय हे ब्लाउज युज करतात. जसं की हे जे पूर्ण जे जरी वर्क मध्ये ब्लाउज आहे, हे बघा, जसं एक तुम्ही सॅम्पल पण बघू शकता याचं.
व्हेरायटी काय फॅन्सी मध्ये पण भरपूर आहे. कमीत कमी जे डिझायनर ब्लाउज मध्ये आपल्याकडे सातशे ते आठशे व्हेरायटी, म्हणजे डिझाईन याच्यामध्ये वेगळे आणि फॅब्रिक पण याच्यात काय वेगवेगळा कपडा येतो, वेगवेगळी याच्यात व्हेरायटी येते. सेंटीमीटर पण ऐंशी सेंटीमीटर, एक मीटर दोघं प्रकाराचा कट आहे. जसं की हे बघा, हे एक मीटर मध्ये हे जे ब्लाउज तुम्हाला दाखवते एक मीटर मध्ये, जसे की गोल्डन मध्ये लाईट कलर मध्ये हे ब्लाउज येणार आहे, याप्रमाणे बघू शकता. जसे की हे गोल्डन कलर मध्ये येणार आहे, लाईट कलर मध्ये. एक हे बघा, याचं पॅटर्न पण तुम्ही बघू शकता अशामध्ये. आणि याच्यात काय जसं वीस पीसचा सेट आहे, याच्यात वीस मध्ये जे वेगवेगळे डिझाईन येणार, याप्रमाणे तुम्ही डिझाईन पण बघू शकता. त्यानंतर एक हे बघा, जसं की बाकी कस्टमरची मॅचिंग राहते की व्हाईट कलर मध्ये पण त्यांना ब्लाउज पाहिजे, तर हे बघा जसं की व्हाईट मध्ये मॅचिंग आहे, हे प्रमाणे तुम्ही बघू शकता. जसं की हे जे पूर्ण व्हाईट मध्ये याप्रमाणे याच्यात डिझाईन पण, याच्यात काय वीस पीसचा सेट आहे, याच्यात पण वीस मध्ये बघा हे तुम्ही डिझाईन पण बघू शकता की याच्यात काय या प्रकारचे सर्व जे वेगवेगळे डिझाईन येणार. जसं की हे ब्लू कलर मध्ये, त्याच्यानंतर एक रेड मध्ये, म्हणजे बेस जो व्हाईट आहे पण याच्यात काय प्रिंट पण वेगवेगळी येते. त्यानंतर एक हे बघा, जसं की कॉटन जकार्ड म्हणतात या कपड्याला, हे बघा जसं की ही डिझाईन आहे, जसं की हे जे कॉटन जकार्ड मध्ये हे फॅब्रिक येणार, याप्रमाणे तुम्ही बघू बी शकता की हे जे हे बघा याचं सॅम्पल, जसं की हे जे कॉटन जकार्ड मध्ये. त्यानंतर एक हे बघा, जसं की ही जी व्हेरायटी आहे याला सिल्क बुट्टा म्हणतात, जसं सिल्क कपड्यावर जे हे असं वर्क केलेलं आहे. ही सर्व व्हेरायटी मध्ये काय डिझायनर ब्लाउज तुम्ही माझ्या मागे पण पाहू शकता की ही सर्व व्हेरायटी, जसं की हे बघा हे सर्व याच्यामध्ये काही डिझाईन लागलेले आहेत. त्यानंतर हे जे आज मी तुम्हाला दाखवले की जे रेग्युलर व्हेरायटी आहे, जसं की याप्रमाणे पाहिजे तर हे बघा जसं की डार्क कलर मध्ये, आणि जसं की आता काय पुढे लग्नाचा सीझन आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये काय या प्रकारे वर्कवाली व्हेरायटी भरपूर विकावते. हे बघा जसं की जे वर्क मध्ये याचं पण एक तुम्हाला आम्ही दाखवतो सॅम्पल, जसं की जे हे पूर्ण वर्क मध्ये, म्हणजे काय वर्क मध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे, रेग्युलर मध्ये पण व्हेरायटी आहे, आणि या सर्व व्हेरायटी मध्ये काय रोज दररोज जे नवीन नवीन डिझाईन येत राहतात. तर त्यासाठी तुम्ही श्री शिव क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर म्हणजे काय नवीन आपल्याकडे जे पण अपडेट आहे त्याचे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये नवीन नवीन जे डिझाईन आहे ते पाहण्यात मिळणार. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही जे व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करून पण पाहू शकता, फोटो मागून पण पाहू शकता. आणि तुम्ही जर कधी सुरत येणार आहेत तर यायच्या अगोदर तुम्ही कॉल करा, यायचा ऍड्रेस आणि लोकेशन दोघं तुम्हाला जे व्हॉट्सअपवर पाठवून देईन. आणि अजून तुम्हाला दुसरी काही पण व्हरायटी पाहिजे, कोणती इन्फॉर्मेशन पाहिजे, त्यासाठी तुम्ही कॉल करून जे विचारू शकता. धन्यवाद.